मी मयुरेश वर्देकर पुन्हा एकदा तुमचा Kokani-maygo channel स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवचा कारण म्हणजे एकच असा, कारण माझे चॅनलवरती 1000 subscribe पूर्ण झाले, त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतोय. मित्रांनो, असंच सपोर्ट करीत राहा, तुमचे पाठिंबा तुमचा प्रेम माझ्यावर असाच राहू दे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ छोटे यूट्यूबर असतात त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ असा, कारण मी सुद्धा छोटे यूट्यूबर असे, कारण मी काय जसं काय मोठे म्हणजे 1 लाख 2 लाख असे माझे सबस्क्राईब नाही, आता नुकते 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले. मित्रांनो, मी सुरुवात कधी केली तुमका सांगतोय. मित्रांनो, मी सुरुवात केली ती म्हणजे गेल्या वर्षी गणपती येऊच्या अगोदर आधी 2 दिवस सुरुवात केली आहे आणि आता माझे गणपतीत म्हणजे गणपतीच्या दुसऱ्या दिवशी माझे सबस्क्राईब पूर्ण झाले. त्या गणपती बाप्पाचे सुद्धा आभार मानतोय. गणपती बाप्पाचा आशीर्वाद माझ्या पाठी असेच राहू दे. मित्रांनो, छोटे यूट्यूबर असतात ते चुका काय करतात ते आम्ही तुमका सांगतोय. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. मित्रांनो, छोटे यूट्यूबर असतात म्हणजे मी सुद्धा असं आहे छोटे यूट्यूबर. मी चुका काय केलं आहे सबस्क्राईब पूर्ण होऊच्या आधी. बघा, कोणतीही गोष्ट नवीन असली की त्या गोष्टीचा आनंद काय वेगळाच असतो. म्हणजे आपण पहिली सुरुवात नवीन गोष्ट केली की त्या आनंदाच्या भरात आपण म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ सुरू केले तेव्हा डेली म्हणजे एक दिवस आड करून व्हिडिओ टाकायचे. म्हणजे माका वाटला म्हणजे सबस्क्राईब पूर्ण होतले असं, म्हणजे रोज व्हिडिओ टाकले तर सबस्क्राईब पूर्ण होतले. डेली म्हणजे एक दिवस आड करून तरी व्हिडिओ मी टाकायचे. नंतर नंतर जसे 2-2 महिने झाले त्याच्यात दुर्लक्ष होऊ लागलो. 2 महिन्यांनी, 2 आठवड्याने, कधी कधी 1 महिन्याने सुद्धा मी व्हिडिओ टाकला आहे. आणि तसे असे हळूहळू सबस्क्राईब कमी होत गेले. माका नंतर मी एका यूट्यूबर म्हणजे यूट्यूबर असा, मोठो यूट्यूबर असा, कोकणीत यूट्यूबर असा, तिथून मी सपोर्ट घेतले, नाव काय त्याचा घेत नाही. त्यांना म्हाका सांगलें डेली म्हणजे एक दिवस आड करून झाला तरी, एक दिवस किंवा 2 दिवस आड करून झाला तरी व्हिडिओ टाकत राहू, सबस्क्राईब नक्की वाढतले, तुझे व्ह्यूज नक्की वाढतले. तसा मी करीत गेलो. माका एका व्हिडिओत म्हणजे नंतर दाखवते तुमका, खंय मी असे 2 व्हिडिओ केले त्याच्यात माका जास्त सबस्क्राईब वाढले, ते तुमका नंतर दाखवते. पण जे छोटे क्रिएटर असतात ते आनंदाच्या भरात व्हिडिओ टाकत राहतात पहिल्या सुरुवाती, मग 1 महिने झालो, 2 महिने झाले काय त्याच्यावर दुर्लक्ष करतात. कष्ट जर प्रामाणिक असतील तर मित्रांनो यश या नक्कीच मिळताला. माझा काय चॅनल काय अजूनपर्यंत मॉनिटाईज नाही झाला, फक्त माझे 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले, होईल चॅनल मॉनिटाईज. पण जे काय सबस्क्राईब पूर्ण झाले ते तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे, बाप्पाच्या कृपेमुळे, श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे माझ्या 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले. मित्रांनो, छोटे यूट्यूबर असले की काय चुका करतात सांगते. एक चूक म्हणजे नवीन अकाउंट खोलल्याने की डेली व्लॉग टाकायचा, 1 महिना 1.5 महिना झाला की ते व्लॉग किंवा छोटे शॉर्ट व्हिडिओ असतात ते बंद करायचे.
दुसऱ्याची कॉपी मारून व्हिडिओ करणे हा सुद्धा चुकीचा असा. यूट्यूबने आता नियम काढले ना की दुसऱ्याची जर कॉपी मारून व्हिडिओ काढला तर काय त्याचा फायदा नाही. स्वतः बनवा, स्वतः मेहनत करा. दुसऱ्याची कॉपीराईट मारायची आणि व्हिडिओ टाकायची, आपण स्वतः काहीतरी केलेला असला पाहिजे त्या व्हिडिओ, म्हणजे आपले काहीतरी मेहनत त्या व्हिडिओत असली पाहिजे. म्हणजे त्यामुळे तर आपण आपल्या मेहनतीशिवाय तर कायच नाही. मेहनती सगळ्यांकाच असतात. काही काही क्रिएटर असतात, म्हणजे छोटे क्रिएटर असतात, ते दुसऱ्यांचे व्हिडिओ घेतात आणि आपल्या अकाउंटवर टाकतात. तसं काय करू नका, कारण आता यूट्यूबने तर बंद केलेला असा. जा काय बनवू शकता स्वतःचा बनवा. मित्रांनो, आपण स्वतः बनवून सक्सेस झालेला आनंद काय वेगळोच असता आणि दुसऱ्याची कॉपीराईट मारून जा मिळवला असे तो आनंद बघा. आणि आपण जो स्वतः मेहनत करू, आपले जे कष्ट असतात त्याचो जर व्हिडिओ जर टाकला, दुसऱ्याचे कॉपी राईट मारून व्हिडिओ जर टाकला, त्याच्यात तेवढी काय मेहनत नाही. आपण जर स्वतः मेहनत करून जर व्हिडिओ टाकला आणि जो सक्सेस झालो त्याचा आनंद बघा. मित्रांनो, स्वतः व्हिडिओ बनवा, दुसऱ्याची कॉपीराईट मारून काय भेटत नाही. आणि मित्रांनो, स्वतः व्हिडिओ बनवल्यानंतर तो सक्सेस झालो का त्याचा आनंद बघा काय वेगळोच असतो. माका विचारा, माका 1000 subscribe पूर्ण झाले आणि माझा आनंद काय वेगळोच असा, कारण चॅनल अजून काय मॉनिटाईज झाला नाही, पण 1000 subscribe पूर्ण झाले. हळूहळू चॅनलसुद्धा मॉनिटाईज होत, त्याचंसुद्धा माका लवकरच तुमका व्हिडिओ मी टाकीन. मित्रांनो, छोटे क्रिएटर दुसरी चूक काय करतात, व्हिडिओ करायचे, काय पण व्हिडिओ टाकायचे, म्हणजे काय भेटतात त्या व्हिडिओ टाकायचे गावात. ते कंटेंट मित्रांनो चांगले ठेवा. म्हणजे जर कोकणाशी, मी कोकणाशी रिलेटेड व्हिडिओ करतो, कोकणाशी रिलेटेड कंटेंट ठेवा. कॉमेडीसुद्धा व्हिडिओ करा, असा काय नाही कॉमेडी व्हिडिओ करू नको, कोकणाशी कंटेंट रिलेटेड व्हिडिओ ठेवा. पण ते व्हिडिओ काय बनवतात ते स्वतः बनवा, स्वतःचा काहीतरी त्याच्यात मेहनत असली पाहिजे, बाकी काय नाही. मित्रांनो, आता मी तुमका दाखवतोय किती खयच्या व्हिडिओतून माझे किती subscribe वाढले. जरा स्क्रीनच्या बाजू जातोय, यूट्यूबचं ॲप खोलतोय, काय आता मी स्क्रीनवर दिसत आहे ना, यूट्यूबवरचं ॲप खोलतोय, कारण माझ्याकडे आता एकच मोबाईल असा, एकच मोबाईलवरनं व्हिडिओ शूट करतोय. चला मग बघूया, स्क्रीन रेकॉर्ड चालू करूया. मित्रांनो, खयच्या व्हिडिओत माझे जास्त subscribe वाढले ते तुमका दाखवतोय. 258 म्हणजे 269 subscribe वाढले. भाजीचो व्हिडिओ केला आहे, रानभाजीचो. हे बघा, 4.4 लाख व्ह्यूज गेले, 2500 लाईक आणि 20 कमेंट होते त्या व्हिडिओक. आणि त्याच्यासून माका 258 59 काहीतरी subscribe वाढलेले. कमेंटसुद्धा मस्त मस्त इल्ली लोकांची. आणि एक व्हिडिओ केलेला आहे, भाजीचोच होतो, पार्ट 2 केलेला, म्हणजे त्याचो पार्ट 2 केलेला आम्ही. हे बघा, 30,000 व्ह्यूज असत आणि त्याच्या लाईक 208, कमेंट 1 असा. त्याच्यातसून सुद्धा 158 subscribe माझे वाढलेले.
असे बरेच व्हिडिओ असतात मित्रांनो, त्याच्यातून जास्त जास्त सबस्क्राईब वाढलेले. ही गणपती बाप्पाची रील्स केलेला, त्याच्यातून 107 काय ते सबस्क्राईब वाढलेले. मित्रांनो, मेहनत करावं, मेहनतशिवाय काय नाही. बाकीच्या व्हिडिओतून 10 10, 15 15, 20 20 असे वाढत वाढत माझे 1345 सबस्क्राईब पूर्ण झाले. मित्रांनो, चला जाऊया पुढ मागे पुन्हा स्क्रीनवरती. मित्रांनो, जे जे नवीन क्रिएटर असतात त्यांच्या मनात एकच हे असतं, म्हणजे आपण जेव्हा व्हिडिओ करताला, म्हणजे आपण जेव्हा व्हिडिओ करता तेव्हा एकच हे असतं, म्हणजे वाडीत लोकं काय बोलतील, वाडीतले लोकं काय बोलतील, चिडवतील का, असं काय असतं. वाडीतल्या लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, कारण मेहनत आपली असता, आपण त्याच्यात पूर्णपणे उतरायचं. कारण एखादं काय काम असलं तर त्याच्यात पूर्णपणे उतरायचं आणि यश नक्की भेटतं. वाडीतलं असं बोलतलो तसं बोलतलो म्हणून त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, कारण बोलणारे बोलतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. ज्यांच्याकडनं चांगला घ्यायचा आता चांगला घ्यायचा आणि वाईट आता सोडून द्यायचा. आपल्या एकदा चांगला वाटतात लोकांकडनं घ्यायचा. ते असं चिडवतात, तसं करतात, तसं करतात असं आपल्या वाटत असलं तर त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. एक दिवस दोन दिवस चिडवतले, तसे जे आपण सक्सेस होतला म्हणजे आपल्याला यश मिळतला, तेच आपले लोक चांगले होतले आपल्याबरोबर. अशी खरी सध्याची परिस्थिती आहे. पण मित्रांनो, ज्या काय काम करीत आता चांगल्या प्रकारे करा, म्हणजे त्याच्यात पूर्णपणे मेहनत उतरली पाहिजे, यश पूर्ण भेटला पाहिजे. मित्रांनो, आता भरपूर वेळ झालो. मित्रांनो, जर नवीन क्रिएटर असेल त्यांनी चांगल्या प्रकारे चॅनलवरती मेहनत करा, नक्कीच सबस्क्राईब भेटेल. माका अजून काय चॅनल मॉनिटाईज झाला नाही, पण 1000 subscribe पूर्ण झाले तर माझा आनंद खूप असा, कारण तुमच्या आशीर्वादामुळे माझे 1000 subscribe पूर्ण झाले. पुन्हा एकदा तुमचे मनापासून धन्यवाद मित्रांनो. चला मित्रांनो, आता भरपूर वेळ झालो आता. मित्रांनो, असेच माझ्या चॅनलवरती येत राहा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. बरं, तोपर्यंत बाय बाय. चला, धन्यवाद.